प्रभातीचे रंग, काही घटना, माहिती आणि संगीतावर आधारित कार्यक्रम. लेखन विजयकुमार तथा नंदू गुरव, निवेदन वेदवती गोखले, सादर करते श्रीनिवास जरंडीकर. आजोबांचे वय आता सत्तरीच्या पार गेले. आजोबांचे वय आता सत्तरीच्या पार गेले. उभे आयुष्य पिकून फळ गळावया आले. जुना कसदार देह बळकट अंगकाठी, जुना कसदार देह बळकट अंगकाठी, किती पाहिले भोगले सांगे भाळावर आठी. रिते घर हिंडताना भिंती पुढे पुढे येती, रिते घर हिंडताना भिंती पुढे पुढे येती, भूते भूतकाळातली फेर धरून नाचती. कधी कातर वेळेला मन उदासीन भुके, धुरकटकाचा आड दाटे आठवांचे धुके. अलीकडे रात्र रात्र दिव्यामध्ये जळे वात, जागणाऱ्या वार्धक्याला गाथा पोथीची सोबत. सुखदुःखांचा हिशेब वजाबाकी एक झाली, सुखदुःखांचा हिशेब वजाबाकी एक झाली, काही हातात न आले शून्य शून्यात मिळाले. तरी आजोबांच्या मनी काही नाही खळमळ, तरी आजोबांच्या मनी काही नाही खळमळ, साऱ्यासाठी ओठांवर आशीर्वादच केवळ. संसाराच्या सरणात देह कधीचा घातला, आता लागलेली आहे ओढ मातीची मातीला, आता लागलेली आहे ओढ मातीची मातीला. श्रोते हो, शांता शेळके यांची ही कविता ऐकली की आजोबांची ओढ लागते. पांढरा शुभ्र सदरा, खाली धोतर, पायात कोल्हापुरी चपला, डोक्यावर कडक टोपी, झुपकेदार मिशा, ज्यांच्या खांद्यावर बसून उभं गाव पालथं घालावं, देवाची आरती करावी, मोठ हाकावी, आंबे तोडावेत, डोंगरा एवढा आजोबा. तसंच नऊवारी लुगडं, कपाळावर ठसठशीत कुंकू, गळ्यात बोरमाळा, पायात जोडवी, सुरकुत्या पडलेल्या चेहऱ्यावर दाटलेली माया. सकाळी भाकरी दूध, दुपारी आंबील माडगं, रात्री चकोल्या. आजी म्हणजे एकदम रखमाईसारखीच. जग बदलत गेलं तशी माणसं बदलत गेली.
माणसांची जगण्याची तऱ्हा बदलत गेली. काहींना सगळ्या जुन्या गोष्टींची अडचण होऊ लागली आणि वृद्धाश्रमातली सदस्यांची संख्या मात्र वाढू लागली. श्रोते हो, त्यामुळेच तर आता आजी आजोबा दिन साजरा करण्याचीही वेळ येऊ लागली. नातवंडांसाठी आजी आजोबांशी असणारं नातं अगदी आतलं, मनापासून असतं. आजी नातीची मैत्रीण तर आजोबा नातवाचे बेस्ट फ्रेंड. आजही ज्या घरात आजी आजोबा आहेत त्या घरात हे मैत्रीचं अनोखं नातं सदाबहार आहे. पहिलं पाऊल टाकल्यापासून पहिल्या प्रेमापर्यंत साऱ्या गोष्टी आजी आजोबांशी शेअर करणारी ही नातवंडांची पिढी. आपल्या मम्मी डॅडीच्या बिझी शेड्यूलमुळं कमी पडणारी माया, आधार, लाड, कौतुक सारं आजी आजोबा शोधत असते आणि तिथं ते सारं शंभर नव्हे अगदी दोनशे टक्केही मिळतं. मन मोकळं करायला, रिलॅक्स व्हायला आजी आजोबांइतकं बिनधास्त ठिकाण दुसरं नाहीच. या म्हाताऱ्या माणसांनी जग बघितलेलं असतं. अनेक उन्हाळे पावसाळे झेललेले असतात. हजार माणसांची पारख त्यांना असते. या अनुभवाच्या जोरावर आपल्या नातवंडांना भलं बुरं काय हे सांगायला त्यांच्या इतकं परफेक्ट दुसरं कोण असतं? नातवंडांसाठी वेळ देणारी, त्यांना समजून घेणारी, त्यांच्या पाठीमागं ठाम उभी राहणारी, त्यांची बाजू घेणारी हे आजी आजोबा म्हणजे नातवंडांची बेस्टी असतात. आजी म्हणजे दारातली तुळस, आजोबा म्हणजे रसाळ आंबा, हक्काचा धाक.
आजी म्हणते आजी म्हणते जन्मभर काढल्या खस्ता केले कष्ट, तू म्हणजे त्या सगळ्याची शेवट गोड असली गोष्ट. आजी म्हणते जन्मभर काढल्या खस्ता केले कष्ट, तू म्हणजे त्या सगळ्याची शेवट गोड असली गोष्ट. नुसतंच कथा पुराण झालं देव काही दिसला नाही, नुसताच कथा पुराण झालं देव काही दिसला नाही. कुशीत येतोस तेव्हा कळतं कृष्ण काही वेगळा नाही. बाबा म्हणतो हाय जॉनी, आई म्हणते शंपू, आजोबा म्हणते खंडेराव, आजी म्हणते गणपू.
आजोबा म्हणती आजोबा म्हणती संपली इनिंग, करण्यासारखं नाही काही. लावलं झाड फुलतं बघणं याच्यासारखं सुख नाही. आजोबा म्हणती संपली इनिंग, करण्यासारखं नाही काही. लावलं झाड फुलतं बघणं याच्यासारखं सुख नाही. रागलोभ झाडून सारे तुझ्या छायेत बसून असतो. रागलोभ झाडून सारे तुझ्या छायेत बसून असतो. आणि तुझ्या डोळ्यात बाळा देवाजीचं पुस्तक वाचतो.
आकाशी स्वप्नांच्या हरपून भान शिरते, हुरहुर त्या सांजेला कधी एकटेच झुरते. सावरते बावरते झडते अडखळते का पडते, कधी आशेच्या हिंदोळ्यावर मन हे वेडे झुलते. मन तरंग होऊन पाण्यावरती फिरते, अनक्षणात फिरून आभाळाला भिडते. मन उधाण वाऱ्याचे गुज पावसाचे, का होते बेभान कसे गवरते.
तरुणपण हे असंच असतं, सावरणारं, बावरणारं, अडखळणारं, वेडं होऊन आभाळाला भिडणारं. हेच ते वय, हाच तो जल्लोष. श्रोते हो, शिवाजी विद्यापीठाचा पंचेचाळीसावा मध्यवर्ती युवा महोत्सवात हा जल्लोष साजरा झाला. श्रोते हो, तब्बल एकशे अठ्ठ्याहत्तर महाविद्यालयं या युवा महोत्सवात सहभागी झाली होती. इतक्या मोठ्या प्रमाणात कॉलेजनी सहभागी होण्याचा हा पहिलाच महोत्सव. मिरजेच्या शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे महाविद्यालयात या महोत्सवाची शानदार सांगता झाली आणि बक्षिसं घेताना तरुणाईची शीळ शिगेला पोहोचली. विद्यापीठाचा हा महोत्सव अनेक अंगांनी भारी होता. यावर्षी पहिल्यांदा सुरू झालेल्या शोभायात्रा प्रकारात पंधरा महाविद्यालयांनी सहभाग नोंदवला. पंढरीची वारी, आदिवासी नृत्य, जात धर्म निरपेक्ष संस्कृती, जगात भारी कोल्हापुरी, वारीतून सर्व धर्म समभावाचा संदेश असे शोभायात्रेचे विषय तरुणाईनं मस्त दाखवले. विद्यापीठाचे कुलगुरू प्राचार्य डॉक्टर डी टी शिर्के, श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष प्राचार्य अभयकुमार साळुंखे यांनीही त्याचं कौतुक केलं. ग्रामीण भागातील मुलामुलींनी आपल्या मातीची ताकद दाखवून दिली. आपल्या मातीतल्या लोककलांना आभाळा एवढं बळ देण्याचा त्यांनी मनापासून प्रयत्न केला आणि तो यशस्वी झाला.
तरुणाईची आपली माती, आपली माणसं आणि आपल्या कलांशी जोडलेली नाळ तुटली नाही, तर ती जास्तच भक्कम झाली आहे याचा पुरावा या महोत्सवानं दिला. विट्याच्या बळवंत कॉलेजच्या तरुणाईनं सरदार बाळासाहेब माने लोककला फिरता चषक पटकावला, तर फलटणच्या मुधोजी कॉलेजच्या तरुणाईनं सरदार दादासाहेब माने लोकनृत्य फिरता चषक पटकावला. या दोन महाविद्यालयांनी हा महोत्सव गाजवला. विलिंग्डन महाविद्यालय, Vivekanand college, Rajaram Bapu institute of technology, the new law कॉलेजच्या तरुणाईनं हम भी कुछ कम नहीं हे दाखवून दिलं. महोत्सवात कोणतं कॉलेज बाजी मारणार, सर्वसाधारण विजेतेपद कोणत्या महाविद्यालयाला मिळणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली होती. निकाल जाहीर होताच अत्यंत खिलाडू वृत्तीनं तो स्वीकारून मुलं नव्या उमेदीनं पुढचा महोत्सव जिंकण्याच्या निर्धारानं सज्ज झाली.
आंखों में है बिजलियां, सांसों में तूफान है,
डर क्या है और हार क्या, हम इससे अनजान हैं।
हमारे लिए ही तो है आसमान और जमीन, सितारे भी हम तोड़ लेंगे, हमें है यकीन।
अंबर से है आगे हमारा ठिकाना,
हम है नए अंदाज क्यों हो पुराना।
श्रोते हो, एक गाव बारा भानगडी या चित्रपटातलं पाहुणं गाव आमचा तसा लई चांगला हाय, पर भानगडीमुळं बारा ठिकाणी पांगला हाय, हे गाणं तुम्हाला आठवतं ना? वारी आणि बारीत जगणारी गावं आता खूप बदलली आहेत. जग गावात आलं आहे आणि गाव जगात गेलं आहे. सारी तंत्र गावानं खिशात घातली आहेत. चीनचं चायनीज गावाच्या चौकात मिळतंय. गावात जिम आहे, मोबाईलच्या शॉप्स उभा राहिल्यात. गावात रेंज आहे, चेंज आहे. गावात मॉल आणि मॉलमध्ये फॉरेनचा मालही उपलब्ध आहे. गावातली मुलं जगभरात गेली आणि जग बांधावर येऊन बसलं आहे. गाव बदललं, पण गाव स्वावलंबी झालं आहे का? स्वयंपूर्ण झालंय का? गावची माती, पाणी, वारा शुद्ध राहिला आहे का? आणि मुळात बदललेल्या गावातले गावकरी सुखी समाधानी आहेत का? याची उत्तरं हवी असतील तर एकदा पाटोदा गावचे आदर्श सरपंच भास्कर पेरे पाटील यांना नक्कीच भेटायला हवं. भास्कर पेरे पाटील हे पाटोदा गावचे माजी सरपंच, राज्यातील आदर्श सरपंच. ते सरपंच असताना पाटोदा गावाला दोन वेळा राष्ट्रपती पुरस्कारही मिळाला. पहिल्यांदा राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम यांच्या हस्ते आणि त्यानंतर दुसऱ्या वेळेला राष्ट्रपती श्रीमती प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते.
भास्कर पेरे पाटील यांनाही त्यांच्या कार्यासाठी मराठवाडा विद्यापीठाकडून आणि अमरावतीच्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराज संस्थानाकडून जीवनगौरव पुरस्कार मिळाला आहे. ते नुकतेच सांगलीतही येऊन गेले. त्यांनी गावाच्या परिवर्तनाची किल्ली जणू हातात ठेवली. आपलं गाव आदर्श गाव कसं करावं यासाठी त्यांनी दिलेले मोफत सल्ले अगदी अफलातून आहेत. पाटोदा गावात राबवण्यात येणारे उपक्रमही तसेच आहेत. प्रत्येक घराकडून वर्षाला पाच हजाराचा कर घेऊन पाटोदा ग्रामपंचायतीनं सारा गाव स्वावलंबी करून दाखवला. कर भरणाऱ्या कुटुंबाला दर साल वर्षभर मोफत बाजरी पण देते ही ग्रामपंचायत. मोफत पिठाची गिरणी हा उपक्रम दिसायला सोपा पण आहे मात्र जालीम. ग्रामपंचायतीनं गावात धान्य दळण्यासाठी दोन मोफत पीठ गिरण्या सुरू केल्या. गावातील प्रत्येक ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांचा त्यांच्या वाढदिवसानिमित्त ग्रामपंचायतीकडून सत्कारही केला जातो आणि त्यांना एक झाड भेट देऊन वृक्षसंगोपनाची जबाबदारी सोपवली जाते. ग्रामपंचायतीमार्फत गावातील शाळा, कार्यालयं आणि महत्त्वाच्या ठिकाणी एकूण बत्तीस सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले. हे कॅमेरे कामगार वर्गावर नियंत्रण ठेवतात आणि गावातील प्लॅस्टिक बंदी, गुटखा बंदी, सांडपाणी व्यवस्थापन, कचरा व्यवस्थापन आणि गावाच्या सुरक्षेत मदत करतात. दर महिन्याच्या तिसऱ्या शनिवारी लोकसहभागातून सर्व नागरिकांसाठी सामूहिक भोजनाचं आयोजन केलं जातं. जेवणासोबत व्याख्यान असतं. गावातील प्रत्येक घरासमोर ओला आणि सुका कचरा गोळा करण्यासाठी ग्रामपंचायतीनं दोन कचरा कुंड्यांची व्यवस्था केली आहे. कचरा गोळा केला जातो आणि त्या कचऱ्यापासून कंपोस्ट बनवलं जातं. ग्रामपंचायत प्लॅस्टिकची विक्री करते. गावात विविध ठिकाणी पंधरा सौर दिवे बसवण्यात आले आहेत आणि एकूण अकरा बायोगॅस प्रकल्प राबवण्यात आले. त्यापैकी दोन बायोगॅस प्रकल्प शौचालयांना जोडले गेले. वटपौर्णिमेच्या निमित्तानं गावातील महिलांना ग्रामपंचायतीकडून वटवृक्षांची रोपं भेट दिली जातात. श्रोतेहो, एक ना दोन हजार संकल्पना आणि त्याचे अनेक फायदे. आपलंही गाव पाटोदा होईल यात शंका नाही. फक्त त्यासाठी गावात एखादा भास्कर पेरे पाटील तयार व्हायला हवा हे नक्की.
हम मेहनत वालों ने जब भी मिलकर कदम बढ़ाया, सागर ने रास्ता छोड़ा, पर्वत ने शीश झुकाया. फौलादी है सीने अपने, फौलादी है बाहें,
फौलादी है सीने अपने, फौलादी है बाहें.
हम चाहें तो पैदा कर दें चट्टानों में राहें,
हम चाहें तो पैदा कर दें चट्टानों में राहें.
साथी हाथ बढ़ाना, साथी हाथ बढ़ाना, एक अकेला थक जाएगा, मिलकर बोझ उठाना.
साथी हाथ बढ़ाना,
साथी हाथ बढ़ाना साथी रे,
साथी हाथ बढ़ाना साथी रे,
साथी हाथ बढ़ाना साथी रे.
पाणी नाही म्हणून ज्या मराठवाड्यातली माणसं पिढ्यानपिढ्या इतर भागात फिरत राहिली त्याच माणसांचा आज महापुरात बळी चाललाय. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात ढगफुटी सदृश्य स्थिती निर्माण झाली. पावसानं हाहाकार उडवलाय. मुसळधार पावसानं उभी पिकं कुजली आहेत. जनावरं दावणीलाच अडकून पडली आहेत. घरात पाणी, शिवारात पाणी आणि साऱ्या मराठवाड्याच्या डोळ्यातलं पाणी पुसायची जबाबदारी आता तुम्हा आम्हा साऱ्यांची आहे. मराठवाड्यात धाराशिव, अहिल्यानगर, धुळे, जळगाव, सोलापूर, बीड, परभणी जिल्ह्यात अतिवृष्टी आणि महापुराची गंभीर परिस्थिती आहे. मोठ्या प्रमाणात जीवितहानी, शेतीचं नुकसान आणि घरांची पडझड झाली आहे. अनेक गावं पाण्याखाली गेली आहेत. वाहतूक आणि दळणवळण बंद आहे. या अतिवृष्टीनं मराठवाड्यात आठ जणांचा मृत्यू झाला. दीडशेहून जास्त जनावरांचा बळी गेलाय. तेहतीस हजार हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रावरील पिकाचं नुकसान झालं. शेतकरी खचून गेला. शेकडो घरं पाण्यात कोसळली. काही गावांना पुरानं वेढा घातला. मराठवाडा आणि विदर्भाचा संपर्क तुटला. पूरग्रस्त भागात एनडीआरएफच्या सतरा टीम जीवावर उदार होऊन जीव वाचवतायत. अजूनही जादा हेलिकॉप्टर मिळावं यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सैन्यदलाशी चर्चा केली आहे. आपदग्रस्त शेतकऱ्यांसाठी एक हजार तीनशे एकोणचाळीस कोटींच्या निधीच्या मदतीस मान्यता देण्यात आली असून केंद्र सरकारकडून मदत मिळावी यासाठीही मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधान श्रीयुत नरेंद्र मोदी यांची भेट घेतली आहे. मराठवाडा पाण्याखाली असताना कृष्णाकाठ आपली जबाबदारी कसा विसरेल? भीमेच्या मदतीला कृष्णाबाई धावली. सोलापूर जिल्हा प्रशासनानं मागणी केल्यानंतर जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली जिल्ह्यातून पाच यांत्रिक बोटी आणि पंचेचाळीस लाईफ जॅकेटसह पंधरा व्यक्तींचं पथक सोलापूरकडे रवाना झालं आणि ते बचाव कार्यालाही लागलं. ही महाराष्ट्राची संस्कृती, ही महाराष्ट्रातली माणुसकी. माणसाने माणसाशी माणसासम वागणं म्हणजे हेच आहे ना? श्रोते हो, उद्या महापुरात उद्ध्वस्त झालेला कुणी आपल्या दारापुढे येईल आणि म्हणेल, ओळखलत का सर मला, ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी. क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून. क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून. गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून.
माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली. मोकळ्या हाती जाईल कशी? बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते गेले. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते गेले. प्रसाद म्हणून पापण्यांवरती पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. पैसे नकोत सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. श्रोते हो, कुसुमाग्रजांची ही कविता खूप काही सांगून जाते, शिकवून जाते. याच काळात केवळ पैसाच लागतो असं नाही, धीर देणारी माणसं जवळ असणं खूप महत्वाचं असतं.
तडा तडा असा कौलारावरून तांबे सतेली पातेली आणू भांडी मी गोठून, नको नाचू तडा तडा. नको करू झोंबा झोंबी माझी नाजूक वेलण, नको करू झोंबा झोंबी माझी नाजूक वेलण, नको टाकू फुलमाळ अशी मातीत लोटून, नको करू झोंबा झोंबी. आडदांडा नको येऊ झेपावत दारातून, आडदांडा नको येऊ झेपावत दारातून, माझ नेसूच जुनेर, माझ नेसूच जुनेर, नको टाकू भिजवून, नको नको रे पावसा, नको नको रे पावसा.
श्रोते हो, खून, हत्या, आत्महत्या, अंधश्रद्धेतून बळी यासारख्या अनेक बातम्या आपण रोज पेपरमध्ये वाचतो, टीव्ही, रेडिओवरून ऐकत असतो. या साऱ्या घटना दुर्दैवीच, पण खरं दुर्दैव त्या मुलांचं ज्यांचा या साऱ्याशी काही संबंध नसतो, पण त्यांच्या वाट्याला येतं एकटेपण, समाजाचं टोचून बोलणं, नातेवाईकांकडून होणारे अपमान, कमालीची गरिबी आणि जगण्याची लढाई. भाकरीसाठी चोर बनलेली ही मुलं पुढं आयुष्यभर त्याच चक्रव्यूहात अडकतात. या साऱ्यांमध्ये त्या मुलांचा काय दोष? जर दोष त्यांचा नाहीच तर त्यांच्या भवितव्याशी खेळ कशासाठी? त्यांनाही सन्मानानं जगायचा अधिकार आहे ना? त्यांनाही स्वाभिमानानं उभं राहायची संधी द्यायला हवी ना? या साऱ्या प्रश्नांची होकारार्थी उत्तरं देणारा एक उपक्रम सांगलीत सुरू झाला. शिकूया कौशल्य, घडवूया भविष्य.
सांगलीमधील सुंदरबाई मालू निरीक्षणगृह बालगृहातील मुलांच्या आयुष्यात हा उपक्रम एक नवी पहाट घेऊन आला. त्यांच्यासाठी तो एक आश्वासक मंत्र ठरला. निमित्त होतं जिल्हाधिकारी कार्यालय आणि जिल्हा महिला व बालविकास विभाग सांगली यांच्या संयुक्त विद्यमानं वर्शिप अर्थ फाउंडेशन यांच्या माध्यमातून आयोजित दिवाळीसाठीच्या विविध साहित्य निर्मिती कौशल्य प्रशिक्षण कार्यशाळेचं. ही कार्यशाळा दहा ऑक्टोबरपर्यंत जिल्ह्यातील आठ बालगृहात आयोजित करण्यात आली आहे. सौ सुंदराबाई मालू मुलींचं बालगृहात आयोजित या कार्यशाळेचं उद्घाटन जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी मुलांच्या पाठीवर कौतुकाची थाप देत जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना नवी उमेद दिली. कोणतंही एक कौशल्य निवडा, पण त्यात इतकं प्रावीण्य मिळवा की जग तुम्हाला ओळखेल. जिल्हाधिकाऱ्यांच्या या शब्दांनी करामत केली. मुलं कामाला लागली. या मुलांच्या हातांना पणत्या, आकाशकंदील, आकर्षक रांगोळ्या आणि सजावटीचं साहित्य तयार करण्याचं प्रशिक्षण देण्यात आलं. कच्च्या मालातून एक सुंदर वस्तू साकारताना ही मुलं पाहत होती. नवनिर्मितीचा आनंद त्यांच्या डोळ्यात दिसत होता. हा केवळ एक उपक्रम नव्हता, तर त्यांच्या मनात आत्मविश्वासाची आणि स्वावलंबनाची ज्योत पेटवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न होता. या मुलांच्या कर्तृत्वाला सलाम करण्यासाठी आणि त्यांच्या कौशल्याला बाजारपेठ मिळवून देण्यासाठी दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात सांगली पॅटर्न नावानं एक विशेष प्रदर्शन आणि विक्री आयोजित करण्यात येणार आहे. या मुलांना स्वावलंबी आणि स्वाभिमानानं उभं करण्यासाठी, त्यांच्या पंखात बळ देण्यासाठी आपण साऱ्यांनी या प्रदर्शनाला भेट द्यावी असं आवाहन जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी केलं आहे. तेव्हा श्रोते हो, चला या मुलांचं आयुष्य बदलूया.
हरवले आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडे ना वाट ज्यांना होतयांचा सारथी.
हरवले आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडेना वाट ज्यांना होतयांचा सारथी.
साधना करीती तुझी जे, साधना करीती तुझी जे, नित्य तव सहवास दे.
जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, देव त्या राहो सदा रंध्रातुनी संवेदना. धमन्यातल्या रुधिरासया खलभेदण्याची आस दे, सामर्थ्य या शब्दास आणि अर्थ या जगण्यास दे. जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे. सन्मार्ग आणि सन्मती लाभो सदा सत्संगती, नीती नाही भ्रष्ट हो जरी संकटे आली किती.
सन्मार्ग आणि सन्मती लाभो सदा सत्संगती, नीती नाही भ्रष्ट हो जरी संकटे आली किती.
पंखासया बळ दे नवे, पंखासया बळ दे नवे, झेपावण्या आकाश दे.
सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
प्रभातीचे रंग काही घटना, माहिती आणि संगीतावर आधारित कार्यक्रम आपण ऐकलात. लेखन विजयकुमार तथा नंदू गुरव, निवेदन वेदवती गोखले, सादर करते श्रीनिवास जरंडीकर.